शेतकरी बांधवांनो, 1 मार्च व 2 मार्च रोजी विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांच्या कडकडाटाची शक्यता आहे. यामुळे काढणीस आलेला गहू, रब्बी ज्वारी, हरभरा, हळद, आले व भाजीपाला पिकांची फळबागेतील फळांची काढणी करावी व काढणी केलेल्या शेत उत्पादनाची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. वादळी वाऱ्यामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी नवीन लागवड केलेल्या फळबाग व भाजीपाला पिकांसाठी बांबूंचा काठीचा आधार द्यावा. मेघगर्जना व विजांचा कडकडाट होण्याच्या कालावधीत जनावरांना सुरक्षित ठिकाणी बांधावं. तर नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सल्ला देण्यात येतो की संत्रा व लिंबू फळबागांमध्ये फळांचे गारपिटीपासून नुकसान टाळण्यासाठी हेल्मेटचा वापर करावा. म्हणून 1 मार्च व 2 मार्च रोजी विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांच्या कडकडाटाची शक्यता आहे. यामुळे काढणीस आलेला गहू, रब्बी ज्वारी, हरभरा, हळद, आले व भाजीपाला पिकांची फळबागेतील फळांची काढणी करावी.